स्टेजच्या डाव्या बाजूला वरती येण्याची व्यवस्था केलेली आहे.
हे बघा, असं जर आपण केलं हे योग्य नाहीये. आपल्याला विनंती केली आम्ही अगोदरच, आजचा कार्यक्रम आपला पूर्ण यशस्वी करायचा आहे. मुद्दाम काही गोंधळाचा प्रकार होऊ शकतो, असं करायचं नाही आपण. प्लीज, गर्दी होत असते, आपण सहकार्य करायचंय. समोरच्या बाजूला.
जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत हा न्यायासाठी आलेल्याचा जनसागर दिसतो.
ए, शांत ए, शांत व्हा. ए, आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय. हा राजकीय मुद्दा नाही, सामाजिक मुद्दा आहे, देशाचा मुद्दा आहे. आज जो काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जणांना, तो माज उतरायला इथं आलेलो आहे. अनेक वर्षापासून यांचा माज होता, हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे.
त्यामुळेच बंद झालं सगळं.